आणि ब्रह्मदेवाला त्यांनी विचारलं की हा कोण एवढा साधू लागून गेला की ज्याने आमच्यासारख्या देवलोकांचा अपमान केलेला आहे. अपमान कोणालाही सहन होत नसतो. इंद्रादी देवता ब्रह्मदेवाला हे गाऱ्हाणं सांगितलं. प्रसंग असं झाला सज्जनांनो, ब्रह्मदेवाने सांगितलं एक 7 दिवस वाट बघा की ह्या परीक्षितीच्या जीवनामध्ये काय परिणाम होतो. 7 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर परीक्षिती राजाला विमान न्यायला आलं. आता विमान कोणतं आहे, कसं आहे हे आपण सगळ्यांनी ऐकलेलंच आहे. त्या विमानात बसून ज्यावेळेस राजा परीक्षिती चालला होता त्यावेळेस सत्यलोकातून विमान जाऊ लागलं आणि त्यावेळेस ब्रह्मदेवाला इंद्रादी देवताने सांगितलं हाच तो परीक्षिती राजा आहे, याच्यामुळेच आम्हाला भागवत कथा नाही सांगितली. ब्रह्मदेवाने तराजू घेतलं. तराजू आता आपल्या दुकानातलं तराजू नव्हतं ते, ते तराजू होतं बुद्धीचं, ते तराजू होतं विचाराचं, ते तराजू होतं तत्वज्ञानाचं. त्या तराजूमध्ये तोललं आणि विचार केला की असा काय महिमा आहे ह्या ग्रंथाचा की वेद वाचल्यावर मोक्ष भेटला नाही, शास्त्रांचा अभ्यास केला मोक्ष भेटला नाही, पण हे 12 स्कंदाचं भागवत ऐकलं, नुसतं ऐकलंय तर त्याने एवढा परिणाम झाला की त्याला स्वर्ग वैकुंठ प्राप्त झालं, त्याने वैकुंठ भुवनी घरे केले, ही प्राप्ती त्याला झाली. कोण आहे? विचारा अंती लक्षात आलं की जगातला सर्वात श्रेष्ठ वेदाचं सार, वेदाचं परिपक्व झालेलं फळ कोणतं असेल तर ते भागवत आहे. आणि भागवत ग्रंथ नाही, पुस्तक नाही, हाय काय आहे?
ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेधी मना पूर्ण, अनन्य होता या शरण, खचित टळे जन्म मरण, त्रिताप जाती शिरे शांती, नाथही वदती कृष्णपदी देवो माता, आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
हे काही पुस्तक नाहीये, हे काही ग्रंथ नाही, ग्रंथ पण नाहीये. नाथबाबांचं प्रमाण आहे, ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेधी मन पूर्ण. हे पूर्ण मनाला ताब्यात घेतं. पहिल्या दिवशी ज्याने कथा ऐकली ना त्याला 7 दिवस ही कथा ऐकावी लागते. का तर पहिल्या दिवशी आपल्या मनात ठाण भगवान श्रीकृष्णाने घेतलेलं असतं. म्हणून ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, तेने यम वाङ्मय मूर्ती प्रत्यक्षा वर्तते हरे, श्रवणात दर्शनात पापात पाठात पापनाशिनी.
हिचं दर्शन झालं तरी पापाचा नाश होतो, हिचं श्रवण झालं तरी पापाचा नाश होतो. आणि हिच्या श्रवण झाल्यावर, दर्शन झाल्यावर आणि पाठात पाठ केला तरी पण पापाचा नाश होतो. एवढं सुलभ साधन शास्त्राने एवढी सोपी वाट आपल्याला करून दिलेली आहे. म्हणून जो भागवत ग्रंथ श्रवण करतो त्याच्या जीवनामध्ये मोक्ष हा परमनंटली झालेला असतो. पण ऐकायचं कसं? परीक्षिती होऊन. आजही सातव्या दिवशी आपल्याला सुद्धा विमान न्यायला येईल, पण त्याच्यासाठी आपल्याला अगोदर परीक्षिती व्हावं लागेल. देव आपल्या सुद्धा शिव्या खाईल, पण त्याच्यासाठी अगोदर आपल्याला जनाबाई व्हावं लागेल. नंतर भगवंत ऐकणार नाही का? ऐकल ना, पण परमार्थ ही अवस्थेची जागा आहे, व्यवस्थेची नाही. म्हणून असा काय परमार्थ ह्या लोकांनी केला की जो आपल्यालाही करायचा आहे आणि तो कसा करायचा आहे हे 7 दिवस आपल्याला चर्चा करायची. भागवत ना 4 श्लोकाचं आहे. मी आता जरी ते 4 श्लोक गायले ना, सगळं भागवत 7 दिवसाचं झालं. पण त्या 4 श्लोकाचा विस्तार 18,000 श्लोकामध्ये व्यासांनी केलेला आहे. आणि तो कसा केला, त्याच्यातलं काय आपल्या जीवनात घेण्यासारखे. आता भागवतामध्ये आपण ऐकतो काय साधू लोकांच्या गोष्टी नाही आहेत, परमात्म्याच्या आलेल्या कथा आहेत त्याच्यामध्ये. पण याच्यामध्ये अधिकतर गोष्टी जास्त करून ग्रस्ती लोकांचे, राजे लोकांचे, राजे राजवाडे लोकांचे आहेत की त्यांच्याकडे एवढी गडगंज श्रीमंती असताना पण ते का उदास झाले संसारामध्ये आणि का त्यांनी भगवंताची वाटचाल केली, हे आपल्याला हे जाणून घ्यायचंय आणि त्याच मार्गावर आपल्याला हे जीवनाचा प्रवास करायचा आहे, हेच आपल्याला कळून घ्यायचं आहे. म्हणून हा 7 दिवसाचा सप्ताह आहे. म्हणून ज्याला आपलं कल्याण व्हावं वाटत असेल त्या सर्वांनी एवढे 7 दिवस भगवंताला द्यायचे. 365 दिवसातले फक्त किती दिवस? 7 दिवस. आणि त्या 7ही दिवसामध्ये फक्त दुपारचे 3 तास, जास्त नाही. किती? 3 तास. म्हणून आज सगळ्या श्रोत्यांना एवढंच माझं नम्रतेचं विनंती असेल की तुम्हाला आज गेल्यावर एक काम सांगेल मी. तुम्ही म्हणता तू उशीर आली ना तर आम्हाला काम सांगायली का? पण ते काम सोपं आहे आणि केलं तर त्याचा फायदा पण आहे. तर काय करायचं, सकाळी चहा पाणी झाली, उद्या सकाळी बरं का, चहा पाणी झाली ना, फक्त शेजारणीकडे जायचं, रोजच्या सारखं शेजारणीकडे जायचं आणि तिला बाहेरचं काही नाही विचारता नुसतं एवढंच सांगायचं, आपल्या गावात भागवत सुरू झालंय आणि आपलंच भागवत आहे. दिलेत ना मागच्या वर्षी नारळाचे, दिलेत की नाही? मग हे आपलं सगळ्यांचं भागवत आहे आणि याच्यासाठी आपल्याला फक्त दुपारचे 3 तास द्यायचे. तर उद्यापासून आपली कथा ठीक 2 ते 5 चालू होईल. पण काय करा, आमचा कथेचा भाग राहिलेला आहे म्हणून आपण उद्या ठीक 1:30 वाजता कथा चालू करू. 1:30 वाजता उद्याच्या दिवस सगळेजण या, 1:30 ते 5 कथा होईल आणि परवा दिवशीपासून कथा बरोबर 2 ते 5 होईल, तुमच्या व्यवस्थेसाठी, आमच्या व्यवस्थेसाठी.